एकवीस जून संपूर्ण जगभर योग दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. तसं पाहिलं तर भारताला योग साधनेचे वैभव लाभलेले असून मध्यंतरीच्या काळामध्ये ही साधना लुप्त झाली होती, परंतु भगवान बुद्ध आणि भगवान महावीर यांनी योग साधना करून जगाला शांतीचा संदेश दिला आणि आज परत योग हा जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे आणि या योग साधनेमुळेच आजच्या काळात अनेक रोगांवर मात करता येते असं विज्ञान देखील सांगते.
आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि भारताची ओळखच योगींपासून झालेली आहे.
डाउन, हाथ नीचे, पैर नीचे। अब हम दूसरी तरफ से करेंगे।
भगवान शिव हे सुद्धा योगी होते. त्याच्यानंतर भगवान महावीर, भगवान बुद्ध यांनी सगळ्यांनी साधना करून योगाकडे एक विशेष हे दिलेलं आहे आणि ते योगी झालेले आहे.
हमारा लेफ्ट लेग ऊपर लेकर हम वृक्षासन करेंगे. यह वृक्षासन विद्यार्थियों के हाइट कंसंट्रेशन बढ़ाने के लिए बहुत लाभदायक आसन है.
त्यानंतर स्वामी रामदेव यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले की या योगाला एक अच्छे दिन यावेत.
यह आसन पैरों की मांसपेशियों को गठीला बनाता है, स्ट्रांग बनाता है.
आणि आज आपण पाहू शकतो की इथं लहान लहान मुलं जी आहेत ती सुद्धा योगा करताना आपल्याला दिसत आहे.
रिलैक्स, hands down, leg down.
सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की महाराष्ट्रामधील पंच्याहत्तर गावांमधील एक गाव हे SHEGAON निवडलं गेलं आणि येथे हा योगाचा आज अभ्यास केला जात.
तीसरा आसन हमें करना है पादहस्तासन. लंबी गहरी सांस भरते हुए हाथों को ऊपर और सांस.
आजच्या काळात योग जीवनातील अतिशय महत्त्वाची क्रिया झाली असून जवळजवळ ऐंशी टक्के लोक योग साधना करताना दिसतात. एकवीस जून रोजी SHEGAON येथे गणेश प्रस्थ येथे अनेक जाती धर्म पंथांच्या लोकांनी एकत्र येत योग दिनकरिता एकतेचा संदेश देत जीवनात योग किती आवश्यक आहे हे दाखविले. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.